वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ दिली त्यांचे मोल कधीही विसरू नका. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि एक स्वामी महाराजांच्या मूर्तीची आपण प्रतिष्ठापना देवघरात कशी करावी याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर याआधी टाकलेला आहे. ज्यांनी नसेल पाहिला तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तो व्हिडिओ जोडून देईल, तुम्ही नक्की बघा. तर आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती आपण देवघरात किंवा घरात ठेवणार असाल तर कोणते niyam पाळायचे याविषयी आपण आज थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मला सगळ्यांना नम्र विनंती करायची की जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून त्यातलं ऑल ऑप्शन दाबा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, स्वामींविषयीची माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका हं. तर आपण बघणार आहोत की स्वामींची मूर्ती घरात किंवा देवघरात ठेवणार असाल तर कोणते niyam पाळावे. अनेक स्वामी भक्तांच्या घरात स्वामींची शोभेची किंवा पूजेची मूर्ती ठेवलेली दिसते. अशी फोटो किंवा फ्रेम वा मूर्ती घरात आणताना आवश्यक niyam पाळायलाच हवे. स्वामींची मूर्ती घरात किंवा देवघरात ठेवणार असाल तर हे niyam जरूर पाळावेत. श्री स्वामी समर्थ या यांची मूर्ती अतिशय प्रेरणादायी आहे. ती घरात ठेवल्याने अत्यंत सकारात्मक लहरी अनुभवास येतात. मात्र इतर शोभेच्या वस्तूंप्रमाणे ती घरात न ठेवता तिची आदरपूर्वक प्राणप्रतिष्ठा करावी आणि मगच ठेवावी. मग भले ती भेट म्हणून मिळालेली असो किंवा विकत आणलेली असो, त्या मूर्तीची योग्य प्रकारे पूजा होणे आवश्यक असते. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा कशी करावी या याचा व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही नक्की चेक करा. स्वामींचा सहवास मिळावा म्हणून स्वामी समर्थांची मूर्ती घरी विकत आणली तर तिची घरात किंवा देवघरात प्रतिष्ठापना. स्वामींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे अधिकच ती सचेतन होते आणि ती मूर्ती शोभेची न राहता तिला दैवत्व प्राप्त होते. स्वामींची मूर्ती शक्यतो देवघरात स्थापन करावी. मात्र जागेचा अभाव असेल तर घरातली अशी एखादी जागा निवडावी जेथे आपल्याला कायम पावित्र्य राखता येईल.
स्वामींची मूर्ती भेट मिळाली असेल तर उत्तम, विकत घ्यायची असल्यास स्वामी केंद्रातून अथवा मठातून घ्यावी. मूर्ती स्थापनेसाठी चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा अशा तिथी किंवा गुरुपौर्णिमा, दत्त जयंती असे दिवस निवडावे. गुरुपौष्यामृत योगावर मूर्ती स्थापना करणे ही योग्य ठरते आणि नसेलच तर सगळ्यात उत्तम दिवस गुरुवार या दिवशी देखील मूर्ती स्थापना केलेली चालते. जवळपास यापैकी कोणताही शुभमुहूर्त नसेल तर कोणत्याही गुरुवारी मूर्ती स्थापना करण्यास काहीही हरकत नाही. स्वामींची मूर्ती स्थापना घरच्या घरी देखील करता येते, परंतु पुरोहितांना बोलवून मंत्रोच्चारण करत पूजाविधी करत प्राणप्रतिष्ठा केल्यास घरातील नकारात्मकता नष्ट होते. गुरुजी मिळत नसल्यास ताम्हणात मूर्ती घेऊन पळी पळीने स्वामींच्या मूर्तीवर दूध व पाण्याचा अभिषेक करत श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा आणि जेव्हा गुरुजी उपलब्ध होतील तेव्हा त्यांची प्राणप्रतिष्ठा करावी. ज्या दिवशी स्वामींच्या मूर्तीची घरात प्राणप्रतिष्ठा करत असाल तेव्हा स्वामींसाठी गोड पदार्थांचा नैवेद्य बनवायला विसरू नका. स्वामींसाठी केलेल्या या प्रसादाचे वाटप चार घरात अवश्य करा. रोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या मूर्तीसमोर दिवा लावावा आणि एखादी सुगंधी उदबत्ती ओवाळावी आणि स्वामींना प्रार्थना करावी. स्वामींच्या मूर्तीची घरामध्ये अथवा देवघरामध्ये प्रतिष्ठापना केल्यावर कायम लक्षात असू द्यावे की आता ते आपले कुटुंबाचे सदस्य म्हणजे कुटुंब प्रमुख आहेत आणि त्यांना दररोज नैवेद्य हा दाखवावा. त्याचप्रमाणे घरातून बाहेर जाताना किंवा बाहेरून घरात आल्यावर स्वामींना नमस्कार अथवा मुजरा जरूर करावा. यामुळे घरातून बाहेर जाताना स्वामींचा कृपाशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो आणि ते सदैव आपल्या पाठीशी राहतात. आणि घरात आल्यावर मुजरा करणे जरुरी आहे, कारण आपल्या घरामध्ये जे देव असतात ते आपली घरात येण्याची वाट पाहत असतात आणि याच कारणामुळे कुठूनही बाहेरून जरी आले नसेल मुजरा करायला वेळ तर निदान लांबून का होईना अवश्य स्वामींच्या मूर्तीचे दर्शन घ्यावे. तर आपल्या घरात स्वामींची मूर्ती आपण आणल्यानंतर तिची प्रतिष्ठापनानंतर केल्यानंतर कोणते नियम पाळावे असे हे साधे सोपे नियम आपण आज पाहिले. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा एकदा सांगते, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता इथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी स्वस्थ रहा, मस्त रहा आणि स्वामींचं चिंतन जरूर करत रहा.